मोहाडीत वर्षावाडी विक्रम नगरात धाडसी चोरी, 75 ग्रॅम सोने 16 बार चांदीसह 40,000 रुपये रोकड लंपास. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील मोहाडी उपनगर येथील वर्षावाडी विक्रमनगर येथील MSEB निवृत्त कर्मचारी अमृत आठवले यांच्या घरात धाडसी चोरी झाली असून याबाबत परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक वृत्त असे की मोहाडी उपनगर येथील वर्षावाडी विक्रमनगरात अमृत मंगू आठवले हे त्यांच्या नातीचे निधन झाल्यानंतर जळगाव येथे बाहेरगावी गेले असता त्यांच्या घराचा कडीकोंडा तोडून चोरट्यांनी आत शिरकाव करीत कपाटातून खालच्या मजल्यामधील कपाटात असलेले 25 ग्रॅमची पोत, 5 ग्रॅमची अंगठी, 7 ग्रॅमचे टोंगल, 40,000 रुपये कॅश, त्याचबरोबर 24 ग्रॅमच्या बांगड्या व 8 भार चांदी असे खालच्या मजल्यातून लंपास केले. त्याचबरोबर वरच्या मजल्यावरील मुलगा राहत असून मुलाच्या घरात देखील वरच्या मजल्यावरून 3 ग्रॅमची अंगठी, 5 ग्रॅमची पोत, 6 ग्रॅमचे कानातले, 4 भार चांदी असा ऐवज लंपास केला असून एकूण 75 ग्रॅम म्हणजेच 7.5 तोळे सोनेसह 16 भार चांदी व 40,000 रुपये रोकड लंपास केली असून सदर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घरमालकास कळवले व ते घरी आले असता सदर चोरी झाल्याचे निष्पन्न झाले. तर या ठिकाणी मोहाडी पोलीस ठाण्याचे पोलीस पथक, ठसेतज्ञ, श्वान पथक यांना पाचारण करण्यात आले होते. तर सदर घटनेची माहिती मिळताच परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून एकच खळबळ उडाली आहे. याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
मी नितीन अमृत आठवले, राहणार वर्षावाडी, विक्रमनगर. सदर आमचे घर 5-6 दिवसापासून बंद होते. आम्ही आमची भाची वारली होती. जळगावला गेलो असता सकाळी मला शेजाऱ्यांचा फोन आला की तुमच्या घरात असं असं झालेलं आहे, चोरी वगैरे झालेली आहे. मी तात्काळ तिथून निघून आलो आणि आल्यानंतर बघितलं तर पोलीस प्रशासनाचं काम चाललेलं होतं. पोलीस लोक आलेली होती. आता बऱ्याच घरामध्ये साधारण 30-40 हजार रुपये आणि सोन्याच्या त्या ऐवज होत्या, आईच्या बांगड्या होत्या, नंतर पोत होती, काही अंगठ्या होत्या. वरती भाऊ पण राहिला आहे. भावाच्या घरामध्ये पण त्याच्या अंगठ्या वगैरे आणि त्याच्या घरात पण काही कॅश तर नव्हती. आणि साधारण बरंचसं त्यांनी सामान अस्ताव्यस्त करून चोरीचं असं वाटत होतं की चोरी झालेली आहे. एवढं बघून पोलीस प्रशासनाला आम्ही कळवलं आणि पोलीस आलेले आहेत आणि तपास कार्य सुरू आहे.